ए, किती मोठी गोम, पाणी मागू देणार नाही की आई.
हिथनं आली ग.
अजून आता म्हणून दरवाजा उघडा ठेवायचा नाही परू.
आणि दिवशी
आई लाईट लावा की लाईट. आई लाईट लाईट. हे बघा किती मोठी गोम.
पळायला आली होती खाली, मग हे केलं.
हा, अरे बापरे, पाणी मागू दिली नसती की आई.
अगं आई, अगं
हम्म.
राम सोड.
काय रे बापरे.
किडा.
हे टाकून देते की तो काळ वेळा आलेली दिसली.
हा हा नाही आई, आत्ता कुठं पावसाळा अजून चालू झालाय.
लाईट लावायचीच नाही. बॅटरी बघते.
आणि हे बघा पाऊस. थांब ते गोम टाकूया. बापरे पाऊस किती जोरात पडतोय. ही पुढचा दरवाजा उघडा अजिबात ठेवायचं नाही हो.
अगं आता आली.
आ कुठ कुठे तर लपला असेल ना. हे बघा, गोम गम्मा जा. आणि हे बघा पाऊस, बापरे. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा आताची कुठं पावसाला सुरुवात झाली आणि किती मोठा असा गोम घरात निघाला रात्री, भरपूर असा मोठा. तर परीला आईला काय कळेना, जेव्हा मी तिथं आले त्यावेळेस लाईट लावल्यानंतर मग त्या मारामारी झाली गोमला. एक चपलीनं मारल्याशिवाय गोम मरत नाही आणि विशेष म्हणजे भरपूर असं जाड होता गोम, पाणी मागून दिलं नसतं आणि रिस्कच पावसाळ्यात असतं खाली झोपायचं म्हटल्यानंतर. आणि बरीच असं स्वच्छता असून देखील आता कसं होतंय, थंडीनं वगैरे ना ते बाहेर पडतात आणि त्यांचं म्हणजे आता सीझनच आहे, तर अशा गोष्टी निघायचं खूप काळजी घ्यावी लागते. पण असो, तर रात्री थोडं भीत भीतच पोरं झोपली. आणि विशेष म्हणजे काल जेव्हा मी साड्यांचं ब्लाऊज पीस वगैरे कट करतो ते ना, मग काय म्हणजे पिशव्या येतात ते पीस वगैरे मी त्या ठेवत असते. तर सकाळ सकाळी माझं लक्ष गेलं फ्रीजवरती, तर परी मला म्हटली होती की आई तुझ्यासाठी काय तर बनवले, फ्रीजवरती ठेवले बघ, एक अशी चिठ्ठी लिहिली होती. तर मला जे जमणार नाही ते पोरे जमले, पोरांना जमले. जसं की बघा म्हणजे इतक्या लहान वयात सुद्धा व्हायचं वगैरे ते मुलांना कसं काय येते काय माहीत नाही. तर माझ्या म्हणजे मला माहीत पण नाही. खालून बघा किती छान असं ना पॅक केले, हे बॅग आहे खालून अशी पॅक केले, वरून एका साडीचं असं लेस लावून ना याला असं डिझाईन केले आणि वरून इथून कसं पॅक केले देव जाणो. आणि चेन कुठून शोधून काढली मला माहीत नाही. हा मला आठवलं, एक आपलं कॅरी बॅग असतं बघा साड्यांचं, त्याचं चेन परीनं बहुतेक काढून घेतलंय, <laughs> तेच असणार आहे. आणि चेन वगैरे ना हे बघा असं कसं शिवलंय, असं पॅक करून हे बघा मला पर्स करून दिले हे, आणि असं छान फुल लावलंय. चेन लावायची आयडिया मी सुद्धा अजून कधी असं चेन पिन असं कशात लावायचं अजून तर काय प्रयत्न केलेला नाहीये, पण हे छान असं ना पर्स शिवून दिले ती मला.
पॅक. आता एवढी छान पर्स तयार केल्यासारखं ना ह्यात काहीतरी ठेवायला पाहिजे किमान ना, तिच्यात एकच तरी थोडंफार वापरायला पाहिजे. आणि किती मेहनत घेतली बघा ह्याला. इथून शिलाई मारले हे वरती जोडण्यासाठी आपलं हे लेस, इथून शिलाई आहे, इथून शिलाई आहे. खालून आपण कसं शिवली देव जाणो तिलाच माहिती आहे. परत इथून शिलाई घेतलेली आहे. तर असं शिलाई घेतले ना तर आपल्याला असं वरून बघितलं की दिसत पण नाही, पण मस्त शिवले पण ना. तर अपेक्षापेक्षा छान पर्स तयार केले. कसं तयार केलं पर्स हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला सकाळ सकाळ मला ना शेळीचं दूध काढायला पण जायचंय. तिचं कसं होतंय, दूध शिल्लक पडतं ना, त्यामुळे काढावं लागतं. मग लकीला मनूचं भागतंय. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. स्वयंपाकाची सुरुवात काहीच केली नाही, चहा एवढा घेतलाय, देवपूजा झाली मस्तपैकी. आणि आता ढबू मिरचीचं ना एकदम जास्त रस्सा पण नाही आणि सुक्कं पण नाही, ह्या पद्धतीचं मी आज ना रस्सा भाजी बनवणार. रस्सा भाजी, चपाती, भात असं सकाळचं मस्त जेवण बनवायचं. आणि नळाला पण पाणी येतंय, त्यामुळे पटपट सगळं स्वयंपाक मला आवरून घ्यायचंय. पन्हाळीचं पाणी साठवायचं काम माझं चालू असतंय. जसं की किचनमधल्या बेसिनमधले वतून द्यायचं, परत इथलं घासायचं, धुवायचं. आणि पावसाच्या पाण्याने खरंच कपडे खूप छान निघतात. तर मी कपडेसुद्धा ह्याच पाण्याने धुते, हे असं साठवत असते पन्हाळीचं पाणी. हे बघा बाहेरचं आपलं छान वातावरण, बारीक पाऊस चालू आहे, झाडांचं कलर हेच मला आवडते पावसाळ्यातलं. आलो आलो. आणि ह्यातलं पाणी बदलावं लागतं हो, पाणी आल्यानंतर शेळ्यांचं पाणी ह्यात असतंय. चला मका कोण खाल्लं नाही मका? हे किती छान बघा, काल मी कट करून दिले चिक्कूचं. खायचं का नाही येड्या रकमा, तू खा ग, असं करते ते.
गवत खात नाही ते.
नाही नासाडे करले त्यांना खायला काय नाही, म्हणून चिक्कूचं झाड मी हे करून दिले, कट करून दिले. हे बघा कसं नाश केले ह्या पिल्यांना. चलो गवत खातील साडेबाराला काय खातील खाऊन खाऊन. आज ना त्यांना लवकर जायचंय बाहेर, त्यामुळे ना नाश्ता करायचं चालू आहे. नंतर नाश्त्याचा काय प्लॅन नव्हता. तर ह्यांना आवडते मॅगी, तर परी काय खात नाही, सई खाते, पण आई पण आवडून खातात आणि बाहेर गार हवाय, त्यामुळे आज म्हटलं चला मॅगीचा नाश्ताच करावा. तर तिकडे एका साईडला मॅगी आणि इकडे ना आपली घरची डाळ, तुरीची डाळ आणि भात लावायचं चालेल कुकरमध्ये. कुकर तर लावलायच, मॅगी पण आपले तयार झाले. फक्त ह्याला कोथिंबीरची कमी आहे. आज आधी कोथिंबीर आणावं, कोथिंबीर आणा आज. आणि ढबू मिरची ना स्वच्छ धुवून घेतलंय आणि हे बघा असं चार भाग केले. तर ह्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट, लसूण, खोबरं, लाल तिखट, काळा तिखट, मीठ असं हे सगळं ना हळद वगैरे टाकून ह्याच्यामध्ये सारण भरणार आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करणार आहे मी हे सगळं मिक्स करून घेते. आधी ह्यांना नाश्ता देते.
किती किती पिशवी आणली बघा. हा मग काय.
का
मकाई रानात परत ते हरभरा करायचं
नाही तुरी का नको म्हणताय?
तुझे एवढं उत्पन्न निघत पण नाही न, परत घाण होते ते रानाले.
हा मग एक पट्टी करूया की.
एक पट्टी करायची, एक करायची.
हा एक पट्टी ना.
हम्म.
चला. सहसा ना सगळे ढबू मिरचीचं सुकी भाजीच बनवतात, जसं की काप करून बनवता येतं, परत भरून, परत मी वाफ देऊन पण बनवून घेते. सुकी भाजी खूप छान होते. पण कधी कधी सरबरीत रस्सा भाजी पण करते. आधी कोणाला आवडत नव्हतं पण सगळे आता आवडीनं खातात. जसं वांगं भरून घेतो सेम त्याच पद्धतीचं. आणि जे काय फोडणीचं कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आहे का ते सर्व घालून ताट थोडंसं खंगाळून घेतलेलं आहे आणि कमी पाण्यामध्ये एक दहा मिनिटं वाफ काढली आणि हे बघा गरम पाणी असं ह्यामध्ये घातलंय आणि पाच ते दहा मिनिटं आणखीन छान ही रस्सा भाजी उकळून द्यायची. खूप म्हणजे खूप टेस्टी होते, तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. घरची पाट डाळ आहे ना, तर ह्या वर्षी डाळ काय इतकी चांगली पडली नाही, जास्त टरफलच होते. जे काय निघाले ते काढते, जे निघत नाही ते डाळीतनं काढत नाही, पण इतकी डाळ टेस्ट लागते ना, म्हणतात ना घरचं ते घरचं असतं, कलरवरती का जाऊ नका, पण टेस्ट इतकी सुंदर लागते. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं ना हिंग घातलं ना वरणात खूप छान लागते. आणि ह्या महिन्यात ना रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आहे. तर असं म्हणतात शंभर वर्षातून एक म्हणजे शंभर वर्ष झाले असा पाऊस पडला मे महिन्यात. तर बरेच असं पाऊस प्रत्येक ठिकाणी पडला आहे. अक्षरशः पंढरपूरमध्ये सुद्धा ना पूर परिस्थिती झाली, इतकं ह्या आठ दिवसामध्ये पाऊस पडलाय. तर जे काय झाडांचे एक्स्ट्राचे पानं वगैरे आहेत ते काढायचं चाललंय. एकदा वाढायला लागले की नाही खूप वाढतात. आणि केळीला पण आपले ना केळीचे घड लागलेले आहे, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी म्हटलं. तर झाडाची काळजी तर पावसात घेतलीच पाहिजे. आपल्या ताईंची ना नेहमीचीच ताई आहेत, आपल्या सईपरीच्या काळजीपोटी त्यांनी म्हणलेलं आहेत की अश्विनी पोरी तर सर्व गुण संपन्न आहेत, प्रत्येक कामामध्ये मदत करतात, स्वयंपाकात, क्राफ्ट असो काही असो, पण अभ्यास करताना कधी दिसलेले नाहीत. तर पोरी आहेत का मी उगाच कौतुक करत नाही, अभ्यासही भरपूर करतात. पण सईचं असं म्हणणं आहे की आई दहा वीस दिवस तर सुट्ट्या आणखीन राहिले तेवढंच आहेत, त्यामुळं ना सुट्टी एन्जॉय करतो. आणि तसं त्यांचं वाचन, शुद्ध लेखन, तुम्हाला त्यांची जर डायरी जर दाखवली रोजनिशीची, तुम्ही अगदी आश्चर्यचकित होचाल. डायरी जेव्हा तुम्ही असं वाचाल ना त्यावेळेस असं वाटतंय की आपण एक कथाच वाचतोय, इतकं सुंदर लिहितात. जे काय दिवसभर घडलेली घटना असते त्याच्यामध्ये ते लिहितात, एक आठवण म्हणून, आणि अक्षरही सुधारतात शुद्ध लेखन म्हणून सुद्धा. असं दोघींचं काय तर काय चाललेलं असतंय.
आई.
रक्त नाही येते, जांभळाच आहे. नको खाऊ, पण लय आंबट आहे ग. अगं लय आंबट. ही मागणं आलेली आहे ती ग.
आता पावसा पावसामुळे झालं ते.
नको बाळा, नको, राहू दे.
नाही मला.
लय आंबट. लोहिता बघ, गट्टू आहे बघ तिथं तीनचा तिथं.
कुठे ग?
हम्म इथं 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 डोक्यावर बरोबर.
दिसतंय.
इकडे ह्या बाजूला थापी कोण इकडे लास्टचे.
हे.
हम्म हाय बरे हे बा जांभळं. बास उतरा आता.
अगं मोठी झालं का?
हम्म पड पड द्या.
मला काय नाही.
जांभळं अगदी टच मोठेच्या मोठे वजनदार.
आई, तीसला पाव किलो आहे, पाहिजे?
ओ तीस का पाव किलो? नको नको.
पाहिजे तुम्हाला?
बापरे भयंकर पाऊस पडतोय. हे बघ पावसानं आपलं झाड आहे ना पूर्ण खाली आलंय. अगदी जोरात असा पाऊस पडतोय. ह्या लकीला इथं जागा करून ठेवलंय, इथं बसत नाही. ए इकडे लकी, इकडे इकडे ये लवकर. ए इकडे बस इथं, चल बस इथं लकी. बसायचं सोडून उगं भिजायला लागलाय. पोरींचं चाललंय काय तर. तू बस इथंच. आण कात्री.
ऐकते हा तुझं.
ऐकतंय की तुझा पाऊस ना बरेच असं पाऊस पडतोय आणि आपल्याकडे आता कांदे पण इतके मोठे मोठे आहेत ना, आणि बरेच असं कांदा चिरलंय. कांदा भजीच करावं म्हटलं, आधी म्हटलं कोबी भजी करावं, तर हे म्हणजे कांदाच भजी कर. आणि कांदे एकदम आणले, बरंच झालं. तर आता बघा बऱ्याच ठिकाणी पूर वगैरे येऊ लागले आणि ज्यांच्या शेतामध्ये उन्हाळी कांदे वगैरे असतात ना, तर ते कांदे ना भरपूर सडायले. तसं बघायला गेलं तर शेतकऱ्यांचं एक प्रकारचं नुकसानच आहे, पण पुढे जाऊन शेतकऱ्याकडनं कमी किंमत आणि व्यापारी जास्त विकतात, त्यामुळे बरं झालं कांदा आले. तर कांदे भजी करायचे आहे. तर कांदे भजीला ना आधी मी ह्यात तांबडं तिखट टाकणार आहे. आणि खूप दिवसातून म्हणजे असं कांदे भजी चालले आपल्या घरात, नाहीतर असं नॉर्मलच भजी असतात. भरपूर असं बघा लाल तिखट, अक्षरशः ना ह्या गारव्यानं तिखट सुद्धा बघा हे कसं बसलंय मसाला डब्यामध्ये. आणि याच्यामध्ये मीठ. तर हे सगळं आधी ना एक जीव करणार आहे हे बघा अशा पद्धतीने. तर का सांगते, कारण की कांद्यामध्ये पण पाणी आणि जेव्हा आपण थोडंसं पीठ वगैरे मिक्स करतो मग आपलं पीठ आणखीन पातळ होईल, त्यामुळे ना त्याचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना तर हे असं काढून घेते बघा असं. आणि परीला बटाटा भजी खायची होती, त्यामुळे बघा तिथं तीच बटाटा कापले, अगदी जाड जाड कापले. राहू दे आईने जसे कापले तसेच कर म्हणते, तिला मजा म्हणे, तिनं कापली म्हणून कापून ती परत गेली तिकडे हॉलमध्ये. आणि भरपूर असा पाऊस आणि गारवा, आई तर आमचे पॅकच झाले. आणि विशेष म्हणजे त्यांना अजिबात करमना झाले, घरामध्ये बसून बसून पण बोर होते. आणि मोबाईल तर किती बघायचं हे बघा. आणि कांदा पण चव लागेल एकसारखं हे.
मीठ आणि आपलं तिखट असं चोळून घेतलंय. आणि ह्याच्याच मध्ये बघा पीठ थोडं बटाटा भजीला पीठ ठेवणार आहे एवढं. आणि घालू नाही वाटले होते पण अगदी किंचित असं घालणार आहे, अगदी घालावं म्हणून घालते थोडा. आणि ओवा आणि मीठ ना आधीच मी थोडं घातलंय, अगदी किंचित मीठ. दिसताना घे पडलंय. आणि बटाटा भजीला वेगळं फक्त तिखट आणि ओवा मीठ टाकले, सोडा वगैरे हे काहीच टाकलं नाही या पिठामध्ये. आणि एकसारखं मिक्स करून घेतले. किती एक बटाटा चिरलाय परीनं, आणि बटाटा पण मोठा आणि त्या जाड जाड कापलाय पोरीनं. तर हे बघा बटाटा भजीसाठी लागलंच नाही इकडं, तेल पण गरम करून ठेवले. आधी बटाटा भजी काढते म्हणजे पुरी खातेला आधी दम निघणार नाही. आणि इकडं आपलं कांदा भजीचं तर आम्हा तिघाला एवढं बस होतं, नाही नाही म्हणत बरंच कांदा भजी होऊन जातं याच्यामध्ये. बाहेर इतकं पाऊस पडतोय ना भयंकर. आत्ताच माझ्या आईला ना सोलापूरला मी फोन लावले होते, तर श्लोक आहे ना माझ्या बहिणीचा मुलगा तिथंच थांबलाय तो अजून. तर त्याला तो म्हणत होता की मावशी तुम्ही गेल्यापासून करमत नाही, कारण की सई परी पण आले, मी आले, सगळे एकत्र खेळत होतो आणि वरती मजा मस्ती यायची गच्चीवरती. तर तिकडं पण पाऊस आहे ना भरपूर असा पाऊस आलाय. तर चला तेल पण तापलंय, आधी बटाटा भजीच काढते. खूपच जाड चकत्या गेल्या, तर एका दोन करून घेतले. चला जसं असेल तसं आता आपलं बटाटा भजी आधी करून घेते.
गरम घेऊन जायचं चाललंय. हे पण बसले. आजीला आणखीन आता हाक मार पिलो. झालं आता शेवटचं घाणं राहिलंय. आणि बघा मस्त आपले कांदे भजे तयार, एक नंबर. आता आम्ही ना तिघं एकत्र असंच खाणार आहोत गरमागरम. पोरी बटाटा भजी घेऊन गेले, कांदा भजी घेऊन गेले, गरम गरम म्हटलं घेऊन जावा.
सोडून नाही गेली.
एकत्र दिलं. सोनू अजून घेऊन जाऊया. घ्या आई खेकडा भजी.
ती एखादी बाई उद्या जाईल म्हणून तिला फोन.
म्हणणार
दादाला मी गेली.
त्यांच्या वडिलांनी कधीच हॉटेलमध्ये भजे खाऊ दिली नाही.
पटायचं नाही वाढला का?
<laughs> मग खाऊ वाटत नव्हतं आई?
मागत नव्हता मला.
घेऊन जा एवढ्या. ते कांदा कोण खायचं ग परू? पोरगी कांदाच खात नाही. द्या आम्हाला. हम्म.
मी करायचं शेंगा पण.
भुईमुगाचं
हम्म.
आता मिरगा चहालाच की पेराला
हा.
सगळ्या बाया मिळून. आजीला अजून लहानपणीच आठवतंय.
हम्म.
वय झालं तरी पण लहानपणीच आठवते नाही.
मग
<laughs> हा हा अठराव्या वर्षी लग्न झालं होतं. कोणत्या वर्षी लग्न झालं?
काय मग
तुमचं तुमचं वर्ष?
आमचं लग्न
हा अठराव्या वर्षी झालत का?
अठरा वर्ष नाही, अठरा वर्ष माझं वडील वारले.
तुमच्या अठराव्या वर्षी. अहो ताईचं लग्न चौदाव्या वर्षी का पंधराव्या वर्षी झाले माझ्या आईचं.
आणि लवकर केलं ते.
लय लवकर लग्न. तर असा होता बघा आजचा आमचं रुटीन. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि खरंच सगळ्या ताईंचं खूप मनापासून धन्यवाद. खूप छान कमेंट करतात, अगदी काळजीपोटी. तर चॅनेलवरती कोणी नवीन नवीन व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला.